माझ्या गावामध्ये एक ना <clears throat> एक फौजदार होते, आता नाहीत ते. तर एक मकर संक्रांतीला गावाकडे ना हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतात.
बरोबर.
तर त्या कार्यक्रमामध्ये माझ्या आईला पण बोलवलं होतं. गावामध्ये असंच घरामध्ये एक, आपण त्याला हॉल म्हणू शकत नाही, पण एक मोठा रूम म्हणू, तिथं ना तो हळदी कुंकवाचा प्रोग्राम सुरू होता. सुरू असताना अनेक महिला तिथं होत्या. दरम्यान ते फौजदार होते, त्यांची आई त्या प्रोग्राममध्ये आली हळदी कुंकवाच्या. माझी आई अशीच कोपऱ्यामध्ये बसलेली होती आणि ती आई आत आल्यानंतर आतल्या ज्या महिला होत्या त्या म्हणल्या, साहेबांची आई आली, साहेबांची आई आली. चेअर दिली, खुर्ची बसायला दिली. मग हळदी कुंकाचा प्रोग्राम झाला, जे पण काय ट्रॅडिशनल असतो तसा. आणि सगळं माझी आई कोपऱ्यात बसून बघत होती. आणि ती प्रोग्राम संपल्यानंतर घरी आली. मला तिनं जवळ घेतलं आणि म्हणाले की गजानन, मला आयुष्यभर आई राहायचं नाही, मलाही साहेबांची आई बनायचं, साहेबांची आई बनायचं.
क्या बात है!
आणि ते मी कधी ते 11वी 12वीला असेल, म्हणजे त्यावेळी मी कुठं तर कोरून ठेवलं होतं हृदयात की आपण आपल्या आईला साहेबांची आई बनवायचं. आणि त्याला मग पॉझिटिव्ह बऱ्याच गोष्टी ॲड होत गेल्या. आणि एक वेळ आली की ज्या दिवशी मी आईला कॉल केला की मी नुसत्या साहेबांची नाही, तू मोठ्या साहेबांची आई झालेली आहे.
क्या बात है!
जगातली सगळ्यात आनंदी आई माझी आई, माझे वडील. तर हे एक छोटं कारण होतं.